नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 6:45 वाजले त्या आणि आज तर सकाळ सकाळच आबाळ भरून आले. भांडे घासून झाले ते माझी, घरं पण झाडून काढली ते सगळे. आता स्वयंपाक करायचा आहे. इथं मी भांडे घासून माझा आवरतो रात्यानी दोन्ही पण तुझं तापवले ते रात्रीचं आणि आताचं पण. आणि आज एकादशी आहे, शाबू करायचं आहे. बटाटा पण चिरून ठेवला आहे आणि देवपूजा पण करून झाली. सकाळ सकाळ देवपूजा केली म्हणजे सगळं घर प्रसन्न होतं. चला आता आधी मी शाबू करून घेते आणि नंतर मग परत स्वयंपाक, कारण आमच्या घरात तिघांची एकादशी असती आणि तिघांची नसती, त्यामुळे आता शाबू करते आधी. आता मी इथं कढईमध्ये शाबूसाठी शेंगदाणा भाजायला टाकले होते. आता शेंगदाणा भाजून चांगला बारीक करून घ्यायचे. तर शाबू करून झालाय. बाल्या छान झालं का शाबू? आत्या मामा चालले ते आता लग्नाला आणि चिरचिर चांगली चालू आहे बारीक बारीक. घेऊ दे की दमाने जावा, चिखलाचं रस्ता खराब असते आणि पावसाचा आता. हा म्हणजे साडीची काय जेवणाचं लय येते का बारीक येते तरी अंगोल होते की. उद्या लग्न आहे ती, आज हळद येते त्याच्यामुळं आजच गेले ते आत्या मामा. लांब जायचंय लग्नाला पण, त्यामुळे सकाळ सकाळ हल्ले ते लवकर, दुपारला परत लयच पाऊस येते. भाल्या आजी गेली की गावाला, करमते का आता? हा पाणी आणू का? बर. 9:30 वाजले त्या, स्वयंपाक करून झालाय आणि पाऊस चालूच आहे. मला वाटतं आज पाऊस काय उघडत नाही, सकाळपासून चालू आहे म्हटलं की काय उघडत नाही सकाळचा. कंटिन्यू चिरचिर चालूच आहे. चिरचिर पण बारकी नाही, अंगावलं होईल असं चिरचिर आहे.
सकाळच्या 11 वाजले त्या आणि आज सकाळ सकाळ 8 वाजता पाण्याची लाईट आली. भाऊजी गेलं तर खाली मोटर चालू करायला, मोटर चालू केली, पाणी आले घरी. आता पाणी भरून घेते, आधी बाहेरचं पाणी भरून घेते सगळं बॅलर ते. आता हे खालचा बॅलर भरलाय, आता स्लॅबवरच्या बॅलरमध्ये पाणी लावते तर बाल फिरवून पाणी भरून घेते पावसाच्या आधी, म्हणजे बिनगरी होतं पाणी भरून घेतलं म्हणजे. लाईट कधी पण जाते पावसाची, काय सांगता येत नाही लाईटीचं. आता इथं वरच्या बॅलरमध्ये लावले पाणी, वरचा बॅलर भरला की मग प्यायचं पाणी भरते परत. आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे, पाऊस कसला बंदच नाही. काल शेळ्यांना चांगला निवारा केला, त्याच्यामुळे बरोबर शेळ्या पाऊस आले की तिकडे जाऊन बसते ते. खालचं बॅलर सगळं भरून झालं, वरचा पण भरला. आता इथे मी पिण्याचं पाणी भरायला लागली आणि पाणी इकडे खाली सोडून दिले, कारण पाणी भरून झाले की लगेच मोटर बंद करायची. पावसाळा असल्यामुळे कुठं पाणी भिजवायचं पण नाही रानात. जेवणामध्ये आज चपाती आणि सोयाबीनची भाजी बनवली. चला जेवण करून घेऊ आता. भांडी घासून झाले ती माझी, किचन कडे ते सगळं स्वच्छ करून घेतलं आहे. आता घरापासून घेते. 12 वाजले ते आता आणि पाऊस उघडला आहे आता, त्यामुळं आता आम्ही चाललो आहे रानात. आभाळ काय येते जाते, शेतकऱ्याला काय कंटिन्यू घरी बसून चालत नाही. टिपका उघडला की घराच्या बाहेर निघावंच लागतं. आता जरा बऱ्यापैकी टिपका उघडला आहे, म्हणलं चला आता रानात जावं. टमाट्याचं रान आपल्याला नीट करून घ्यायचं आहे आता, काहीतरी धान करायचं आहे ह्याच्यामध्ये आता, त्यामुळं त्याचं येळ उचलायचं, ड्रिपा काढायच्या, हे काम आहे टमाट्यामध्ये. भाऊजी आणि ताई आली ते पुढं, बाल्याला झोपवलं आणि मी पण आली आता. बघू आता काय करायचं आहे. टमाटा उपटून टाकायचे असा, पण पाऊस यायला लागला परत आता. शेळ्यांना वैरण काढली बऱ्यापैकी, आता शेळ्यांच्या वैरण घेऊन जाऊ घरी. 2-4 दिवस झाले तर काढून टमाट्याचं. घरी आली आणि शेळ्यांना सगळं गवत टाकलं पसरून.
चांगला ठिपका चालू झाला परत. रानात जाऊन माझा काही उपयोगच झाला नाही. मी जास्त पाऊस आला, त्यामुळे भाऊजीने काढलेलं गवत होतं, ते शाळेनं गवत घेऊनच आले मी. टाकले पसरून. चला आता जाऊ आता घरात. दुपारच्या 2 वाजले ते. जेवण झाले दुपारच्या आत्ताच. आणि तर दूध भरपूर शिल्लक आहे, त्याच्यामुळे आता मी दूध आटवायला लागले. म्हणलं खवा तर होईन खायला, त्याच्यामुळे दूध आटवायला ठेवले आता. आणि इथं दूध आटवत आटवत बघते आता. ह्यांनी सकाळी गावातनं बाजार पण आणला आहे आणि भाजीला पण आणले. काय काय आणले बघते. ह्याच्यामध्ये निवडायचं पण काय आहे का ते बघते. म्हणजे बसल्या बसल्या निवडायला येईल. बघते आता काय काय आणले भाजीला. कोथिंबीरच्या 2 पेंड्या आणल्या त्या. ह्याच्यामध्ये गवारची शेंग आणली. गवारची शेंग घेते निवडून आणि कोथिंबीर पण. गवारची शेंग सुकली की परत मोडत नाही. ढोबळी मिरची, साधी हिरवी मिरची, भेंडी पण आणली, परत कारली आणि वांगी. आणि बटाटे. बरंच आणले भाजीला. वांगी, बटाटे, ढोबळी मिरची, गवारीची शेंग, भेंडी, कारली. आता हे सगळं निवडून घेते, वेगवेगळं ठेवते सगळं. आता हे पिशवीतनं काढून सगळं वेगवेगळं करून भरून ठेवते व्यवस्थित. आणि गवारीची शेंग आणि कोथिंबीर निवडायला घेते. सगळ्या भाज्या खाली घातल्या त्या आता. आता हे ठेवून घेते. बटाटे ठेवते ते खालच्या कडेला, कारण शक्यतो बटाटे राहते जास्त दिवस, ह्या भाज्या राहत नाही त्याला दिवस, त्यामुळे आधी ही भाजी करून घ्यायची बाकीच्या, नंतर परत सगळ्या भाज्या संपल्या मग शेवटी बटाटा. ही जाळी, ह्या जाळीमध्ये सगळं ठेवून घेते आता. सगळ्या भाज्या ह्या आता जाळीमध्ये भरून ठेवल्या त्या. आणि फक्त इथं हिरवी मिरची राहिली खाली. हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवते, बाहेर ठेवल्या की मिरच्या लगेच पिकते त्या. सगळा भाजीपाला आवरून ठेवला. आणि आता गवारीची शेंग घेतले तर निवडायला. दूध चांगलं उकळायला लागलं आता. दूध आटवत आटवत आता मी भाजीपाला निवडून घेते.
दूध बऱ्यापैकी आटत आले. आता पातेल्यात दूध कढईत ओतले. पातेल्यात बऱ्याच वेळा हलवलं. पातेली जरा बुडाला पातळ असते ती, त्याच्यामुळे आता कढईत ओतले. आता कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे पटकन होईल खवा. दही सारखं असं उकळलं उकळलं की हलवत राहायचं सारखं. तर आता दूध आटले आणि खवा तयार झाला आपला. एक 5 मिनटं लागते ना फक्त, आता 5 मिनटं हलवायचं आणि खवा तयार. 4 वाजले त्या 4ला फक्त 5च मिनटं कमी येते. आणि बरोबर 2 वाजता मी दूध आटवायला ठेवलं होतं. तर आता ह्याच्यामध्ये साखर टाकते, म्हणजे खायला होईल खवा.
तर आधी साखर टाकून घेते आणि नंतर परत 5-6 मिनटं अजून हलवते कंटिन्यू. तर आता साखर टाकली, आता 2-4 मिनटं चांगलं हलवून घेते, म्हणजे खवा आपला खायला तयार होईल. खवा तयार झाला आहे, एका भांड्यामध्ये काढून ठेवलं आहे आणि मस्त असा आपला म्हशीच्या दुधाचा खवा खाण्यासाठी तयार आहे. की थोड्या वेळानं चांगलं आटून आलं की ह्याच्यामध्ये पाणी दिसते थोडं थोडं, ते साखरेचं आहे, आटून आलं की व्यवस्थित होते. आणि खवा तयार होईपर्यंत तिकडं माझं गावावरची शेंग आणि कोथिंबीर पण निवडून झाली. 10-15 मिनिटं झाली पाऊस उघडला होता, आता परत फिरून चालू झाला अजून. आणि ह्या सारखे सारखे येणाऱ्या टिपक्यानं कपडे सुकलेले पण भिजते ती, त्याच्यामुळे तर आता पोर्चमध्येच वलन बांधली आणि कपडे टाकले ते वाळायला इथं. आता पूर्ण उन्हासारखी वाळत नाही ती, पण बऱ्यापैकी हडकते ती. पावसाळ्याचे कपडे वाळायचं लय अवघड आहे. आता इथं वाटेत थोडासा खवा घेतलाय काढून, आता बाल्याला खायला देते. बघू बाल्या काय म्हणतो खाल्ल्यावर. खाऊन सांग बरं कसं झालंय, कसं लागतंय? गोड आहे का? आवडलं का मग? काय म्हणायचं त्याला? पेढा. बर, तुझ्या मनाने पेढा म्हणून. छान लागते ना? पावसाचं घरात बसून काय ना काय खाऊ वाटते, त्याच्यामुळे आता भुईमुगाच्या शेंगा आणल्या ते उपटून, वेल आणल्या ते उपटून आणि आता शेंगा तोडून भाजायचे ते शेंगा खायला. आता आधी शेंगा तोडून घेते सगळ्या वेलाच्या आणि मग परत भाजू. शेंगा भाजून झाल्या ते आता चला आता बाहेर नेऊ सगळ्यांना खायला. तर आता वाजले त्या संध्याकाळचे 6:30. आता करायचा आहे संध्याकाळचा स्वयंपाक. आजचा दिवस काय काही ना काही करत आणि खाण्यातच गेला. पाऊस असल्यामुळे रानात काही जायला चाललं नाही. आता करायचं आहे शाबू. आणि इथं कढईमध्ये हिरवी मिरची चांगली परतून घेतली आधी. आता बटाटा टाकलाय शिजायला. आधी तेलामध्ये आता बटाटा चांगला मऊ शिजवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर परत मग शाबू टाकायचा. आणि शाबू करत करत मी इकडं आता भेंडीची भाजी करायची संध्याकाळच्या जेवणामध्ये. आता भेंडी व्यवस्थित धुवून पुसून चिरून घेते, म्हणजे शाबू होईपर्यंत भाजीची पण तयारी होईल. आता शाबू टाकले, आणि शाबू करून घेते आणि भेंडी पण चिरून घेतली. आता संध्याकाळचा सगळा स्वयंपाक करून घेते. तर आता माझा संध्याकाळचा स्वयंपाक करून झाला आहे. शाबू, इकडे केली भेंडी, चपाती आणि इथं मिरचू केले. मिरच्याच्या बारीक तुकडं करून घेतले तर आणि थोडीशी मटकी डाळ टाकून केलं मिरचू. तर असा हा आजचा संध्याकाळचा स्वयंपाक झाला आहे करून सगळा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.